Last time मी पार्टीची व्हिडिओ केली होती तेव्हा पण सांगितलं होतं की पोरगी बघा भावासाठी. आता पण मी आव्हान करतोय सर्वांना, जाहीर आव्हान की भावाला पोरगी बघा.
हे सगळे कट झाले.
पटकन हो.
माझ्या तर ह्यांची आहे आता. इकडे पाऊस आलाय आणि इथे फ्राय करतायत, कौल फ्राय. नमस्कार मित्रांनो, मी रोहित पडाल तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पार्टीचा बेत केलाय. हे आपल्यासोबत विक्रांत बारे आचार्य आहेत आपले. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे आचार्य आता तुम्हाला सर्व रेसिपी दाखवतील. विक्रांत, मोबाईलमध्ये रेसिपी बघतोस काय की पाठ आहे? काय काय करणार आहेस?
पाठ आहे. आपण आता जाणार चिकन कौल बनवणार, त्याच्यानंतर बिर्याणी, त्याच्यानंतर पुलाव.
काय काय करणार?
अंगुठी बनव पे.
अरे वा वा. ते विक्रांत बारे तांदूळ धुवून घेत आहेत.
गोल आहे.
हे सगळं पाणी होत.
समीर बारे आणि हे
ए, त्या गोल आहे त्याच्यात पुरतील काय निकाल
काय
गोल
राणी. हे प्रथेप्रमाणे विक्रांत बारे यांचे हेल्पर
आधी टोपी तुझ्या माहिती.
समीर बारे. हे आपले हे आपली जेव्हा जेव्हा पार्टी होते तेव्हा हेल्पर म्हणून समीरच पाहिजे असतो त्याला हाताखाली.
हँडल तो करतो.
समीर शिवाय त्याला कोणी हँडल पण करू शकत नाही. हे आमचे ॲमेझॉनवरचे आचार्य आहेत.
राणी
त्यांना प पदवी दिलेली आहे शैलेश भोजने यांनी, ॲमेझॉनचे आचारी. हा, सावकाश जा नाही पडशील. बघा, इकडे व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणीचे काय मटेरियल शिजतंय, भाज्या सर्व. आणि इकडे काय करतेस का?
आमचं पनीर होणार आहे.
पनीर, पनीर फ्राय
हे सगळीकडे होणार आहे.
तळतेस ना?
हम्म, पनीर फ्राय.
हा, कशाला? बिर्याणी टाकायला?
अरे तंदूर रे फ्राय
नाही रे, खायला.
खायला काय?
पाहिजे काय?
चिकन लॉलीपॉप
नको मंदाच्या सेकंड.
हे झालेत.
हे बघा, असे आणायचे. तर तो देतो ना आपला, तो लेग लेग पीस लेगच देतो.
दे माचीस, दे माचीस.
इकडे गॅसवर काम चालू आहे आणि इकडे बाहेर हे ॲमेझॉन आचार्यांचं खास चुलीवरचं जेवण.
विक्रांत ब्रश बघ ना, ब्रश.
ब्रश, आता ब्रशचा जुगाड करतोय.
डोलाची काठी आहे ती.
चूल पेटवतोय, दुसरी चूल पेटवतोय कौल फ्रायसाठी. इकडे राईस शिजवून घेतोय बिर्याणीसाठी.
कौलावर
समीर बारे कौल घासून घेत आहेत. समीर बारे आणि निशांत शिंदे. काय खाते? हा, काय खाते? हा, लॉलीपॉप गरम आहे. पनीर कौल फ्राय पहिल्यांदाच बघतोय मी असं काहीतरी.
आपण नवीन एक्सपेरिमेंट आहे, टाक मध्ये मध्ये.
हा, शाबाश शाबाश. हेल्पर पण आहेत काय? हे कोण हेल्पर?
आपले नवीन आज आपण वरती टाका भैया.
ह्याच्यावर तेल मोठा बोल.
शाबास शाबास.
ब्रश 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 मध्ये चिकन सोड मग.
रील करून टाका ना.
तेल सोड ना विक्रांत, लागत नाही.
आम्ही सोडतोय ते लागू दे.
काय बोलतो हा?
बघ अजून एक लाव का इथं?
चिकन कौल फ्राय.
तीन तीन चार चार लाव. हा चार चार लाव.
हे आचारी बघा, ॲमेझॉन आचारी.
आणि याला तेव्हा तेल कुठं पडतंय तेच दिसत नाही, चष्मा काढतो.
मध्ये पण टाकलं चालेल. गरम झाला मग.
हा बबली आहे आमचा.
सुभाष गोरे. नाही अजून एक लागेल. मध्ये मध्ये ठेव, मध्ये मध्ये
नाही नाही, खाली नको लावू.
हा चिकन कौल फ्रायसाठी आचारी नवीन आहेत.
ठेव. विक्रम इकडे इकडे टाक ना वरतून थोडा. कुठे इथे लाव.
माझ्या तर ह्यांची आहे आता. इकडे पाऊस आलाय आणि इथे फ्राय करतायत कौल फ्राय.
अरे ह्या साठी
छत्र्या घेतल्या नाहीत.
याला पाटान भिजलं माझं.
मजा बघा यांची. कौल फ्राय समीर बारे, बबल्या गोरे आणि नानू वेकरे. हे बघा इकडे तांदूळ शिजलेला आहे, तो पाणी काढून घेतो त्यातलं विक्रांत.
ही अगदी बुद्धीचे आहे.
इकडे व्हेज बिर्याणी चालू आहे. काय काय टाकलं सरांनी?
काय
हा
खडे मसाले, आलं लसूण पेस्ट आणि कांदा, कांदा पेस्ट.
ओके, कांद्याची पेस्ट बिस्ट बनवून घेतले सर्व, आम्ही बनवून घेतले मगाशी.
तुम्ही अवेलेबल नव्हतात तेव्हा.
हे कांदा फ्राय करून घेतलेला होता तो टाकलाय. हे मिरची पावडर,
लक्ष लक्ष किती
टोमॅटो पेस्ट हे टाकून घेतले. भाज्या ऍड केल्या आहेत,
ते तिकडे ठेवून
फ्लॉवर, गाजर, मटार सर्व ऍड करून झाकून ठेवले. आता राईस ऍड करायचा ना. चिकन कौल फ्राय जेवण बनवता बनवता गरम गरम खायला.
पप्पांना हे एका प्लेट मध्ये घेऊन घेतो.
पनीर कौल फ्राय
नंतर मग थोडासा चाट मसाला मिक्स कर.
या मित्रांनो खायला पनीर.
आले.
हे सगळं पलटलं.
इकडे व्हेज बिर्याणी बनते.
नाही,
राईस ऍड झाला आपला. खास व्हेज बिर्याणीवाले आचार्य आहेत. व्हेज बिर्याणी
नॉनव्हेजला
ऑल इन वन आहे.
बस.
हा,
पुदिना कापून टाकायला पाहिजे.
अशा तऱ्हेने आपला व्हेज बिर्याणी.
पुदिना कापला नाही ना.
वरती आपला परत हे गेलंय फ्राय कांदा. हे बघा पुदिना चटणी आणि पनीर.
सगळं टाकू हे, तर माझं तेलाच हात पाहिजे असेल अजून घ्या,
सोन्या खाऊन सांग कसं झालंय.
नाही रे, मी नाही सांगणार, मला हे समजत.
पाहिजे का?
हा खाऊन सांग, खाऊन सांग
तू मसाला टाक त्याच्यामध्ये, त्याला किती तेल सुटतं त्याच्यावर डिपेंड आहे ते.
कसं झालंय. इकडे चिकन बिर्याणीची तयारी चालू आहे. तेल टाकलंय आणि काय टाकलं त्याने? खडा मसाला आलेला आहे,
एवढाच आहे खाना. शप्पथ.
आलं लसूण पेस्ट
आता मी जर एवढं असते ना तर विक्री सांगितलं तर काहीतरी आण बाहेरून.
आलं लसूण पेस्ट गेली, नंतर कांद्याची पेस्ट केली.
आणि कांदा. हा कांदा पेस्ट केली. आणि हा आमचे आचार्य आहेत. लग्नासाठी पोरगी बघायची आहे ना, पोरगी बघा.
हा,
मी लास्टचे व्हिडिओ आपण पार्टी झाली होती तेव्हा पण सांगितलं होतं
आणि पुढच्या वर्षी आम्हाला शिवमंगल सावधान यायचंय.
लग्न लास्ट टाइम मी पार्टीची व्हिडिओ केली होती तेव्हा पण सांगितलं होतं की पोरगी बघा भावासाठी. आता पण मी आव्हान करतोय सर्वांना, जाहीर आव्हान की भावाला पोरगी बघा.
हे सगळं कट झालं पाहिजे.
ही हळद, लाल तिखट, मिरची पावडर, एक आचार्याने एक हेल्पर.
So many cook spoil the soup.
हा, फ्राय केला कांदा, वा शाबाश.
ऍड केलेला, फ्राय केलेला. ठीक आहे, आपण ठेवलेला आहे, आपण वरण ठेवा टाकायला.
राईसवर
हा राईस.
हे टोमॅटो पेस्ट सर्व हे आम्ही बनवून आणलं होतं, त्यामुळे आम्हाला जरा इझी पडलं.
बिर्याणी मसाला.
तिकडे जेवण बनवतो तुम्ही, तिकडे पण आम्ही बनवतो.
बिर्याणी मसाला
आणि लेख नेहमी दुकानात जातो सारखं काय आणूच विचारतो, जेवण काय बनवित नाही आपण.
काय टाकतोस हे? काय गरम मसाला.
गरम मसाला. गरम मसाला. कारटला
हे चिकन ॲड केलंय,
हा पकडायचाच आहे ना?
आणि पायाखाली होता
चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, त्यात
मग नको पकडायचं कुठे आहे मग?
तो वरती
ॲड केलंय. हे किती किलो चिकन आहे विक्रांत?
दोन किलो.
दोन किलो चिकन, दोन किलो राईस, म्हणजे दोन किलोची बिर्याणी आम्ही बनवतोय. इकडे चिकन ॲड करून सर्व एकजीव करून घेत आहेत.
ह्याच्यात
प्रांजळी माने, आता त्या आता शिंदे झाल्यात, पहिल्या माने होत्या,
प्रांजू शिंदे. नाही तर नवऱ्याने ना व्हिडिओ बघितल्यानंतर
आता लग्नानंतर त्यांचं नाव शिंदे झालेत.
टाक चल.
झाकण मारून घेतलंय, थोडा टाइम शिजू दे, नंतर त्यामध्ये राईस ॲड करायचा आहे आणि आपली बिर्याणी थोड्याच वेळात तयार होणार आहे.
तळायला आग देतोस काय मग?
चिकन आपलं शिजलंय मस्त.
बाबू नाही तर सॉफ्ट हार्ड लागते का?
आता पहिला लेअर लावून घेतो विक्रांत.
थांब अजून आहे, टोमॅटो करायचे ना.
हा
सगळे सगळी कापले टाक.
फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना,
बस ना. हा
हे चिकन ॲड करतोय.
शाबाश. तिकडे तिकडे मागे दम द्यावा चांगला.
झालंय आणि आता राईस परत.
मला कोशिंबीर ते काही ते कोशिंबीर
घाबरतो पण तो
हा
नाही आता दमच आहे ते नको त्या दुखता दुखटल ते
नाही दुकडनं.
तूप आणि निखारा
टाका मिशन टाक टाक
आणि झाकण मारलेलं अशा तऱ्हेने. दम देस.
दास इस्तो पेटवा खाली खाली.
पटकन हो.
इकडे कोशिंबीरची तयारी चालली, काकडी, टोमॅटो, कांदा.
झारा झारा मी दे आता पटकन.
निशांत शिंदे आणि मी बनवतोय. बिर्याणी तयार झाली आपली आता.
हा हा दे
इकडे पंगत लागले, इकडे नॉनव्हेज वाले आहेत,
ते
हे नॉनव्हेज वाले आणि हे व्हेज वाले.
विक्रांत हे मी वाढते. हे विक्रांत बारे नॉनव्हेज बिर्याणी
त्यांचा मोबाईल ठेवलाय.
आणि रोहित पड्याळ कांदा लिंबू.
लाजू नका, मागू नको.
बाबा नको वाढू.
पत्या, विनू,
जेवतो आज.
समीर, नानू, निशांत हे नॉनव्हेज वाले आहेत.
ते आपण बसूया.
आणि हा ओमकार,
नाही आता नाही सोडायला आता नाही.
बस या.
मंथन आणि मंग्या व्हेजवाले. हे कसे झाले रे?
हे हे बाऊल मध्ये वाट बघू नका, काही नाही, बाऊल रिकामे आहेत.
होय, बिर्याणी कशी झाली?
तेरा नंतर खा, चौदा नंतर खा.
या जेवायला,
ठीक तुला किती म्हणजे मला समजत नाही मी.
या मित्रांनो खायला बिर्याणी, कोशिंबीर.
तर मित्रांनो, आपली पार्टी संपलेली आहे आणि इकडे आता राणी कचरा वगैरे काढून घेते. तर व्हिडिओ आपण इथे संपवूया. कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
आणि आमच्या रोहितला भरपूर सपोर्ट.
Good night.